नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी एक दमदार वक्तव्य केलेलं आहे आणि ते सिंधच्या संदर्भात आहे. राजनाथ सिंग रविवारी संध्याकाळी, आज सोमवारचा दिवस आहे, मी व्हिडिओ बनवते आहे, सोमवार चोवीस नोव्हेंबर, दिल्लीमध्ये एका एक समारंभ होता आणि तो सिंधी समुदायाच्या समोर बोलत असताना राजनाथ सिंग यांनी अतिशय हृदय असं स्टेटमेंट केलं आणि ते काय आहे ते आपण आता बघून घेऊ. ते असं म्हणाले की आज सिंधची जमीन भारताचा एक भाग नाही, परंतु सांस्कृतिक दृष्ट्या सिंध हा भारताचा भाग आहे असं आम्ही सगळे मानतो सगळे मानतो. As far as land is concerned, borders can change. Who knows? Tomorrow Sindh may return to India again. संस्कृतीने एक असलेला सिंध हा प्रांत आज भारतामध्ये नाही, पण सीमा तर बदलत राहतात, देशा देशांमधल्या सीमा बदलत राहतात. कोणाला माहिती, कदाचित सिंध पुन्हा एकदा भारतामध्ये समाविष्ट होऊ शकेल भविष्यामध्ये. हे वाक्य राजनाथ सिंग यांनी बोलून दाखवलं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की लालकृष्ण अडवाणी हे भाजपचे ज्येष्ठ नेते, त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की सिंध मधल्या हिंदूंनी सिंधची जी पाकि भारताची फाळणी झाली आणि सिंध प्रांत हा पाकिस्तानामध्ये समाविष्ट केला गेला, ही बाब मुळी आजपर्यंत मानलेलीच नाही. ते अजूनही स्वतःला भारताचा एक अविभाज्य भाग समजतात. इतकंच नाही तर सिंध मधले अनेक मुसलमान सुद्धा सिंधू नदीचं जे पाणी आहे तिला आबे झमझम, म्हणजे त्यांची जे पवित्र ठिकाण आहे मक्का, तिथे एक झमझम नावाचा झरा आहे आणि ते पाणी अतिशय पवित्र मानलं जातं. तेव्हा ते जितकं पवित्र आहे तितकंच सिंधू नदीचं पाणी आम्हाला पवित्र आहे असं तर खुद्द मुस्लिम समुदाय सुद्धा तिकडचा मानतो अनेक प्रकारे. तेव्हा अशा प्रकारे जी जे भावनिक बंध आहेत भारतामध्ये आणि सिंधमध्ये ते दुर्लक्षण्यासारखे नाहीयेत असं जे विधान राजनाथ सिंग यांनी केलं ते अतिशय लक्षणीय आहे. एक गोष्ट तर स्पष्ट आहे की सिंध नदीच्या काठी राहतात म्हणून ते म्हणून तो हिंद आणि म्हणून आपण हिंदू असे झालो. सिंधू नदीच्या काठी राहणारे ते हिंदू, मूळ हिंदू हे नाव जे आहे ते असं आलेलं आहे आपल्याकडे. तेव्हा राजनाथ सिंग बोलले ते नवल नाहीये, सांस्कृतिक दृष्ट्या आपण खरोखरच एकत्र. पण ज्या वेळेला भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे आप एका समारंभामध्ये ठामपणे हे विधान करतात तेव्हा त्याला एक वेगळा गहिरा अर्थ प्राप्त होतो, कारण ते आज संरक्षण मंत्री पदावरती आहे. अशा प्रकारची जी विधानं आहेत ती विधानं सरकारकडून क्लिअरन्स घेतल्याशिवाय किंवा सरकारचं याबाबतचं सुस्पष्ट धोरण त्यांच्या मनामध्ये असल्याशिवाय त्यांनी ही विधानं जाहीररित्या केलीच नसती. परंतु ती त्यांनी केलेली आहेत तेव्हा ती गांभीर्याने घेण्याची गरज आहे. केवळ आपणच गांभीर्याने घेतलं नाहीये तर पाकिस्तानने सुद्धा गांभीर्याने घेतलंय त्यांचं विधान आणि त्याच्यावरती पाकिस्तानची प्रतिक्रिया आली. ती प्रतिक्रिया काय आहे ती आपण जरा वाचून बघू. Pakistan strongly condemns the Indian Defence Minister's delusional and dangerously revisionist remarks regarding Pakistan Sindh province. म्हणजे <laughs> चडफड चडफड दिसेल तुम्हाला शब्दांमध्ये. Such statements reveal an expansionist Hindutva mindset that seeks to challenge established realities and stands in clear violation of international law, the inviolability of recognized borders and sovereignty of the states. चा अर्थ असा होतो की हे विस्तारवादी हिंदुत्व मानणाऱ्या घटकांची ही विचारधारा आहे आणि ही हिच्यामुळे पाकिस्तानचं सार्वभौमत्व जे आहे आणि ज्या आंतरराष्ट्रीय सीमा मानल्या गेलेल्या आहेत त्या सगळ्याला बाधा आणणारं राज राजनाथ सिंग यांचं स्टेटमेंट आहे आणि म्हणून आम्ही त्याचा कडक निषेध करतो असं पाकिस्ताननी म्हटलेलं आहे. आणि ते पुढे असं म्हणतात, we call on India to take credible steps towards the genuine resolution of Jammu Kashmir. आता संबंध काय? राजनाथ सिंग यांनी जर का सिंधबद्दल वक्तव्य केलं तर तुम्हाला पुन्हा एकदा होडी फिरवून जम्मू काश्मीरकडे कशाला आणावी लागते? गोष्ट एकदम स्पष्ट आहे की त्यांना जम्मू काश्मीरचा नारा लावल्याशिवाय पाकिस्तान एक होणार नाही हे माहिती आहे. तेव्हा ते वारंवार जम्मू काश्मीरच्या स्वातंत्र्याचा नारा देत असतात, जेणेकरून जनता ही तिथल्या लष्करशहाच्या मागे उभी राहील ह्याची ते पुरेपूर काळजी घेत असतात. तेव्हा हे जे स्टेटमेंट आलेलं आहे हे तशाच धर्तीवरती चाललेलं आहे. आणि ते म्हणतात की युएन सिक्युरिटी काउन्सिलनी जो रेझोल्युशन केलेला होता त्यानुसार आपण वागलं पाहिजे आणि भारताने तशा स्टेप्स घेतल्या पाहिजे. प्रश्न हा आहे की युएनएससीनी त्यावेळी जे काय तुम्हाला रेकमेंड केलं, शिफारस केली की तुम्ही तिकडे इलेक्शन घ्या, ती इलेक्शन म्हणून तुम्ही घेतलेली नाही. तेव्हा हे जे सगळे बिनबुडाच्या हे स्टेटमेंट पाकिस्तानचं आलेलं आहे, पण एकच आहे की त्यांनी त्या राजनाथ सिंग यांच्या वक्तव्याची नोंद घेतली आणि ताबडतोबीने म्हणजे रविवार संध्याकाळी त्यांचं स्टेटमेंट आलंय आणि ताबडतोबीने इस्लामाबादचं जे हे आहे ते सुद्धा तेवीस नोव्हेंबर म्हणजे रविवारचंच आहे, हे आपण महत्वाची गोष्ट धरली पाहिजे लक्षात. आता हे केवळ जर का संरक्षण मंत्री बोलले असतील तर मी सांगते त्याप्रमाणे ते दुर्लक्षणासारखं तर नक्कीच नाही की विशिष्ट पदावरच्या व्यक्ती जेव्हा बोलतात तेव्हा त्याच्या मागे गांभीर्य असतं, पण ह्याच्याच जोडीने वेस्टर्न कमांडचे आपले जे प्रमुख आहेत त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे आणि ते स्टेटमेंटमध्ये असं म्हणतात की पाकिस्तान सारखा जो शत्रू आहे या शत्रूचं एक वैशिष्ट्य असं आहे की तो कधी स्वतःची हार मानत नाही, म्हणजे ते सपाटून त्यांनी मार खाल्ला तरी देखील ते म्हणतात आम्हीच जिंकलो म्हणून. कुठच्याही बाबतीमध्ये तुम्ही बघा, कुठचीही लढाई असेल, केवळ एकमेव लढाई एकोणीसशे एकाहत्तरची, ज्याच्यामध्ये त्यांना हे म्हणता येत नाही की आमचाच विजय झाला, अन्यथा दुसऱ्या कुठच्याही लढाईमध्ये पाकिस्तान नेहमी म्हणत आलेला आहे जिंकलो ते आम्हीच आणि हारला तो भारत. तेव्हा ह्यांना ह्यांची जर का ह्यांना जगासमोर जर का एक्सपोज करायचं असेल तर ह्यांच्या जमिनीचा हिस्सा बळकावल्याशिवाय हे एक्सपोज होणार नाहीत असं स्टेटमेंट, म्हणजे आशय सांगते आहे मी, ह्याच शब्दामध्ये ते बोललेले नाहीयेत, पण कुठे ना कुठेतरी जमीन ह्यांची पादाक्रांत करावी लागेल तरच ह्यांना अक्कल येईल अशा अर्थाचं हे स्टेटमेंट आहे. ही दोन स्टेटमेंट जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की वेस्टर्न कमांड म्हणजे पश्चिम सीमेवरचे आपले कमांडर साहेब, जे जी सीमा ही पाकिस्तानच्या सिंध प्रांताला लागलेली आहे, ते असं म्हणतात की भूमी बळकावून घ्यावी लागेल. आणि राजनाथ सिंग संरक्षण मंत्री म्हणतात की हो, सिंध हा भारताचाच एक भाग होता पूर्वी काळी, परंतु आता ह्या फाळणीमुळे ही फारकत झालेली आहे आणि कधी ना कधी कोण जाणे आंतरराष्ट्रीय सीमा बदलल्या तर सिंध कदाचित भारतामध्ये पुन्हा येऊ शकतो. ही जी आशा राजनाथ सिंग यांनी बोलून दाखवलेली आहे, ह्या दोन गोष्टी एकमेकांना पूरक ठरलेल्या आहेत आणि म्हणून एकच खळबळ उडालेली आपल्याला दिसते. तर हे जे विधान आहे हे अर्थातच खास करून वेस्टर्न कमांडचे जे प्रमुख आहेत त्यांचं, कारण राजनाथ सिंग तरी मंत्री आहेत आणि ते धोरण ठरवणाऱ्या कमिटीमध्ये असतात, परंतु वेस्टर्न कमांडचा जो अधिकारी असतो तो काही त्या पातळीवरचा नाही, परंतु तो सुद्धा जेव्हा इतक्या सुस्पष्ट शब्दामध्ये सांगतो तेव्हा पाकिस्तानसाठी गर्भित इशारा जो आहे तो पुरेसा आहे. अर्थात त्यांनी त्याच्यामधला अर्थ समजून घेतला तर.
प्रश्न एवढाच आहे की सिंधबाबत हे जे सूचक वक्तव्य केलं गेलेलं आहे हे का महत्वाचं आहे असं मला वाटतं की एक प्रकारे तुम्ही बघाल तर आतापर्यंत सिंध हा शांत आहे, म्हणजे सिंधमध्ये सुद्धा विभाजनवादी शक्ती आहेत आणि त्यांनी मूळ धरलेलं होतं, परंतु सिंधमध्ये तुम्ही बघाल तर कधीही हिंसक आंदोलन उभं राहिलेलं आहे असं आपण बघितलं नाही. जसं बलुचिस्तानमध्ये आज बघतोय आपण, बलुच लिबरेशन आर्मी असेल किंवा अन्य जे गट आहेत ते ज्या प्रकारे पाकिस्तानच्या लष्करशाही विरुद्ध बंड केलेला आहे, त्यांनी त्यांच्या राजकीय व्यवस्थेविरुद्ध बंड केलेला आहे आणि अगदी सुस्पष्ट शब्दामध्ये बलुचिस्तान आम्हाला स्वतंत्र करायचंय ही भूमिका ते मांडत असतात. तशा प्रकारची चळवळ तुम्हाला सिंधमध्ये बरीच दशकं तुम्हाला झालेली दिसणार नाही. दुसरा भाग आहे तो अर्थातच खैबर पख्तूनख्वा आणि ज्याला पश्तुनिस्तान म्हटलं जातं, त्या पश्तुनिस्तानामध्ये सुद्धा अशी ही विभाजनवादी ज्या शक्ती आहेत त्यांनी मूळ धरलेलं आहे. आणि म्हणून आपण नेहमी म्हणतो की पाकिस्तानची शकलं जर का उडाली तर बलुचिस्तान वेगळा होईल आणि पश्तुनिस्तान वेगळा होईल. सिंधबाबत कोणीही इतकं ठामपणे अजूनपर्यंत विधान केलेलं नव्हतं. ही विधानं जी आहेत ती आज संरक्षण मंत्र्यांकडून आलेली आहेत आणि वेस्टर्न कमांडकडून आलेली आहेत. ह्याच्यातच जोडीला आपण धरलं पाहिजे की उरला उरता उरला तो पंजाब पंजाब प्रांत, आणि पंजाब प्रांतामध्ये पण पंचायत अशी आहे की त्यातला सुद्धा जो दक्षिण पंजाब आहे, पाकिस्तान मधला दक्षिण पंजाब जो आहे तिथे एक वेगळी बोलीभाषा आहे, पंजाबीचीच बोलीभाषा आहे. जशी आपण महारा मराठी आणि कोकणी ह्या जशा बोलीभाषा आहेत असं आपण समजतो, तशीच सरायकी नावाची बोलीभाषा जी आहे ती तिथे बोलली जाते. आणि ह्या सरायकी लोक जे आहेत त्यांना ते कट्टरपंथी जे पंजाबी आहेत ते बिलकुल पसंत नाहीत. तेव्हा आज सुद्धा आम्ही जे राष्ट्रगीतामध्ये म्हणतो पंजाब सिंध गुजरात मराठा, तेव्हा तो पंजाब जो आहे तो आमच्याकडचा पंजाब अधिक दक्षिण पंजाब पाकिस्तानचा, सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल वंग विंध्य हिमाचल, तो विंध्य जो आहे तो उर्वरित ज्याच्यामध्ये राजस्थान आणि अन्य प्रांत धरले जातात, गंगा जमुनामध्ये बिहार, युपी, मग हिमाचल चा स्वतंत्र उल्लेख आपल्याला केलेला दिसतो. तेव्हा अशा प्रकारे जे राष्ट्रगीत आपण म्हणतो त्या राष्ट्रगीतामध्ये सुद्धा आपण सिंधची स्मृती जी आहे ती कायम ठेवलेली आहे आणि ती विसरण्यासारखी निश्चितच नाही. तेव्हा राजनाथ सिंग असतील किंवा हे वेस्टर्न कमांडचे अधिकारी जे आहेत हे दोघे आपल्याला काहीतरी दिशा देण्याचा प्रयत्न करतायत, काहीतरी आपलं लक्ष कुठेतरी वेधण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याचे दोन कदाचित अर्थ असू शकतात. तो एक म्हणजे मूळ ऍक्शन जी आहे ती बांगलादेशात चाललेली आहे.
आणि बांगलादेशामध्ये बांगलादेश आता आपण वाचवू शकणार नाही अशी जर का खात्री पाकिस्तानच्या नेतृत्वाला पटली तर ते त्यांच्या या त्यांच्या हाताखाली असलेल्या प्रांतांमधून भारतावरती आक्रमण करू बघतील, कारण त्यांना अखेर कुठे ना कुठेतरी आपलं सेटल करायचं आहे. आणि मी म्हटलं, मी अनेक व्हिडिओ केले आतापर्यंत न्यूक्लिअर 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 ह्या विषयावरती, ते सगळे व्हिडिओ कृपा करून आपण सगळ्यांनी बघावेत अशी पुन्हा एकदा विनंती करते. तेव्हा कुठूनही का होईना पाकिस्तानने न्यूक्लिअर धमकी द्यावी आणि मग ट्रम्प यांनी येऊन ते मॅटर सोडवावं आणि मग त्याच्यामध्ये अट म्हणून भारताला एक हे घालावं की तुम्ही तुमचा अणु प्रोग्राम जो आहे तो स्क्रॅप करा, अन्यथा आम्ही पाकिस्तानला रोखणार नाही. हे जर का प्लॅनिंग असेल तर त्या प्लॅनिंगला छेद देणारं हे वक्तव्य आहे असं मी समजते. त्यामुळे हा इशारा जो आहे तो पाकिस्तानलाच केवळ आहे असं नाही, तर तो खास अमेरिकेसाठी आहे असं मी समजते. आणि ह्या सगळ्याचा अर्थ अमेरिकेला कळेल अशी आपण आशा करूया. त्यांनी मोठे प्लॅन्स जरूर <laughs> बनवलेले असतील, परंतु भारताला विश्वासात घेतल्याशिवाय ते पाकिस्तानामध्ये चार पावलं सुद्धा टाकू शकणार नाही. अमेरिकेला आतापर्यंत हे क्लिअर व्हायला हवं होतं, ते जर का झालं नसेल तर ढोपरं फुटल्याशिवाय त्यांना अक्कल येणार नाही याची मला खात्री पटत चाललेली आहे. तेव्हा ह्या मॅटर्स ज्या आहेत त्या सगळ्या कुठल्या दिशेने जात आहेत आपण बघू. तुर्तास इथेच थांबते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.